आणि एक ज्वलंत विषय या महाराष्ट्राच्या तमाम माता भगिनींच्या आशा आकांक्षा या निकालाकडे आहेत की कशा प्रकारे सरकार याच्यावरती कारवाई करणार. आणि पूजा चव्हाण हा विषय इतका संवेदनशील असताना या आघाडी सरकारने पुन्हा एकदा असंवेदनशीलतेची परिसीमा गाठलेली आहे. आणि म्हणून महिला टाहो फोडतायत, अनेक सामाजिक कार्यकर्ते रस्त्यावरती आहेत, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आंदोलन होत आहेत, महिला मोर्चा रस्त्यावर आहे, सगळे मोर्चे त्या ठिकाणी रस्त्यावर आहेत. आणि मागणी आहे पूजा चव्हाण यांच्या हत्येची चौकशी व्हावी आणि दोषींना त्या ठिकाणी त्यांच्यावरती कारवाई व्हावी. पण घडते उलट, म्हणजे ज्यांच्यावरती या आरोपाची सुई त्या ठिकाणी आहे त्यांना हिरो म्हणून प्रोजेक्ट केलं जातं. म्हणजे पोहरादेवीला त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन होतं, ते शक्ती प्रदर्शन एखादा हिरो म्हणून जर का एखादा व्यक्ती त्या ठिकाणी समोर प्रोजेक्ट होतो आणि मी समाजाचा मसीहा आहे, मी समाजाचा तारणहार आहे, अशा प्रकारचं दैवत्व स्वतःला प्राप्त करून दिलं जातं. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण महाराष्ट्राला वेगळा न्याय, पण त्या ठिकाणी मात्र कुठल्याही प्रकारचा शब्द सरकार काढत नाही. सगळ्या कोरोनाच्या विषयामध्ये आकड्यांची परिसीमा गाठली जाते, पण सरकार काही बोलत नाही. असे अनेक विषय त्या ठिकाणी आहेत. ज्या पद्धतीने आमच्या नेत्यांनी सांगितलं की त्या विषयामध्ये अजून FIR दाखल का नाही हा सगळ्यात मोठा विषय आहे. ज्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की CRPCच्या अंडर 174 कलममध्ये प्रोव्हिजन आहे की एखादा अनैसर्गिक मृत्यू असेल तर त्या अनैसर्गिक मृत्यूची चौकशी व्हायला पाहिजे, तो असाच बाजूला ठेवून देता येत नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं काल चित्राताईंनी तो प्रश्न त्या ठिकाणी विचारला आणि त्या ठिकाणी पोलिसांनी सांगितलं आम्हाला अजून गुन्हे दाखल करण्याचा आदेश नाहीये. म्हणजे आदेश कोणाचे पाहिजे? ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असे गुन्हे घडतात, असा विषय घडतो आणि तो अनैसर्गिक मृत्यू असतो, तो नैसर्गिक नसतो. अशा वेळेला पोलिसांची जबाबदारी आहे की आता मृत्यूचं कारण शोधलं पाहिजे. तो आत्महत्येचा विषय आहे की पाय घसरून झालेला आहे की कोणी ढकललेला आहे, अशा अनेक विषयांचे संशय याच्यामध्ये तयार झालेले आहेत. आणि मग या संशयाचा जर का विषय असेल, त्याच्यामध्ये 12-12 ऑडिओ क्लिप्स असतील आणि त्याच्यामध्ये जर का त्या सगळ्याची दिशा संजय राठोडांच्या वती त्या दिशेने ते सगळे विषय जाणार असतील, ते सगळे पुरावे जाणार असतील, तर पोलिसांना एकदाही असं वाटत नाही की त्या ठिकाणी चौकशीला बोलवावं, FIR दाखल व्हावी. आणि CRPC 174 कलमामध्ये ही प्रोव्हिजन आहे की अशा प्रकारच्या अनैसर्गिक मृत्यूमध्ये चौकशी केली पाहिजे आणि पोलिसांनी वरिष्ठांना अहवाल सादर केला पाहिजे. आणि जर का त्या अहवालामध्ये त्यांना अशा काही गोष्टी जाणवल्या की ज्याच्यामध्ये काही पुरावे आहेत, प्रथमदर्शनी पुरावे दिसत आहेत, तर त्या अनुषंगाने FIR दाखल करून त्याची चौकशी व्हायला पाहिजे. पोलीस सगळ्यापासून अनभिज्ञ राहतात आणि कुठंतरी मारल्यासारखं करायचं, रडल्यासारखं एकाने करायचं असं ठरवून जो प्रकार चाललेला आहे हा प्रकार महाराष्ट्रात थांबला पाहिजे. म्हणजे गुन्हेगारी तर वाढलेलीच आहे, त्यांनी परिसीमा गाठलेलीच आहे, पण या सरकारचे मंत्री आणि पदाधिकारी मोकाट सुटलेले आहेत. आम्हाला 4 महिन्यामध्ये 19 आंदोलन महाराष्ट्रात करावी लागतात. इतकी मोंगलाई महाराष्ट्रात तयार झालेली आहे का? म्हणजे मेहबूब शेख राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष बलात्काराचा गुन्हा दाखल होतो, राज्यभर आम्ही आंदोलन करतो, माता भगिनी रस्त्यावर उतरतात, अजूनही त्या विषयात काही होत नाही आणि विषय दाबला जातो. या ठिकाणी मध्ये दुसरं एक प्रकरण निघालं, त्याला वेगळी दिशा मिळाली, धनंजय मुंडेंचं, तो विषय त्या ठिकाणी सरकारचे मंत्री असताना विषय घडतो. आज पुन्हा एकदा त्या ठिकाणी सरकारचे मंत्री आणि अशा प्रकारच्या एक आत्महत्येचं गूढ तयार होतं, पण सरकारला बिलकुल असं वाटत नाही या विषयामध्ये कुठेतरी आम्ही संवेदनशीलता दाखवली पाहिजे आणि नागरिकांच्या माता भगिनीच्या भावना जाणून घेतल्या पाहिजे. आणि त्याच्यामुळे पूर्णपणे असंवेदनशील सरकार आहे. सरकारवरचा विश्वास तर लोकांचा उडालेलाच आहे, माता भगिनींचा विश्वास उडालेला आहे. आम्ही या ठिकाणी मागणी करतोय की संजय राठोड यांच्यावरती त्वरित FIR दाखल व्हायला पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी मंत्रिपदाचा राजीनामा तर लगेचच घेतला पाहिजे विनाविलंब, आणि शरम वाटून त्यांनी स्वतःच राजीनामा दिला पाहिजे. आणि तिसरा विषय महत्वाचा की हे जे काही या विषयामध्ये त्यांची नावं येतात, अरुण राठोड असतील, अजून कोण असतील, यांना मोकाट सोडलेलं आहे. म्हणजे या विषयाचे सगळे पुरावे नष्ट करून टाकायचे आहेत का सरकारला, असं काही त्यांच्या मनात आहे का, हा पण प्रश्न तयार झालेला आहे. आणि त्याच्यामुळे जर का ह्यांना अजून बाहेर ठेवलं तर हे पुरावे नष्ट होतील आणि पीडितेला, ती मृत्युमुखी पडलेली आमची भगिनी, तिला न्याय मिळू शकणार नाही. आणि त्याच्यामुळे आमची मागणी आहे की ज्यांची ज्यांची नावं त्या ऑडिओ क्लिपमध्ये आणि संभाव्य सगळी नावं आहेत त्या सगळ्या संशयितांना त्वरित अटक झाली पाहिजे आणि चौकशी झाली पाहिजे. भारतीय जनता युवा मोर्चा 1 तारखेला राज्यभरामध्ये उग्र स्वरूपाची आंदोलनं करतील आणि त्याची दिशा, एक्झॅक्ट आंदोलनाचं स्वरूप काय असेल हे आम्ही लवकरच आपल्याला कळवू. पण हे आंदोलन खूप उग्र स्वरूपाचं असेल आणि हे आंदोलन झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जागवण्यासाठी असेल हे आता मी सांगतो. कारण झोपलेल्याला जागा करता येतं, त्याला हलवून जागा करता येतं, बोलून सांगता येतं, पण झोपेचं सोंग जे घेतात त्यांना जागा करण्यासाठी वेगळं काहीतरी करावं लागतं, ते युवा मोर्चा करेल.